नमस्कार मित्रांनो, TECHNO ATHARWA या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, जर आपण Sanjay Gandhi Niradhar Yojana, श्रावणबाळ वृद्ध पेन्शन योजना किंवा इतर निराधार योजनेचे लाभार्थी असाल तर ही बातमी आपल्यासाठी महत्त्वाची आहे. आधार अपडेट करूनही पैसे जमा होत नाही, तर त्यासाठी नेमकं काय करायचं आहे आणि या संदर्भात अधिकाऱ्यांनी नेमकी काय माहिती दिलेली आहे, तर याची संपूर्ण माहिती या बातमीमध्ये देण्यात आलेली आहे. त्यामुळे हा व्हिडिओ आपल्यासाठी अतिशय महत्त्वाचा आहे आणि हे काम केल्यानंतरच आपल्या खात्यावर पैसे जमा होऊ शकतात. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती माहिती. तर बघा मित्रांनो, बातमी नुकतीच आलेली आहे. हयातीचे दाखले, आधार क्रमांक, बँक पासबुकच्या झेरॉक्स देऊन आधार सीडिंग केले तरी गेल्या पाच ते सहा महिन्यापासून संजय गांधी निराधार योजनेचे अनुदान लाभार्थ्यांच्या बँक खात्यात जमा झालेले नाही. तर बघा मित्रांनो की मागील पाच ते सहा महिन्यापासून लाभार्थ्यांच्या खात्यावर हे पैसे जमा झालेले नाही. तर लाभार्थ्यांनी हयातीचे दाखले जमा केलेले आहे, आधार क्रमांक सुद्धा दिलेला आहे, बँक पासबुकही दिलेला आहे, तरी पण लाभार्थ्यांच्या खात्यावर हे पैसे जमा झालेले नाही. तर त्यामुळे नेमकं काय कारण आहे की लाभार्थ्यांच्या खात्यावर हे पैसे जमा झालेले नाही, तर या संदर्भातील माहिती अधिकाऱ्यांनी दिलेली आहे. तर ती माहिती पुढे बघूया आपण. तर बघा मित्रांनो, हे रखडलेले अनुदान तातडीने लाभार्थ्यांच्या बँक खात्यावर जमा करावे अशी मागणी निराधार लाभार्थ्यांनी शासनाचा आधार मिळावा म्हणून केली आहे. तर मित्रांनो, हे पैसे जे आहेत ते ताबडतोब मिळावे, तर या संदर्भात अनेक लाभार्थ्यांनी शासनाकडे अशा प्रकारची मागणी केलेली आहे. राज्य सरकारने थेट लाभ हस्तांतरण म्हणजे डीबीटी योजनेद्वारे संजय गांधी निराधार योजनेसह विविध सामाजिक अर्थसहाय्य योजनांचा लाभ देण्याचा निर्णय घेतला. त्यासाठी लाभार्थ्यांना हयातीचे दाखले, लाभार्थ्यांचे स्वयं घोषणापत्र, आधार क्रमांक, बँक पासबुकच्या झेरॉक्स सादर करण्यास तहसील कार्यालयामधील संजय गांधी निराधार योजना शाखेतून सांगण्यात आले. डिसेंबर दोन हजार चोवीस पासून महाराष्ट्र शासनाने डीबीटी प्रणालीद्वारे लाभार्थ्यांच्या खात्यावर या योजनेचे पैसे जमा करण्यास सुरुवात केली आणि यासाठी लाभार्थ्यांना स्वयं घोषणापत्र, आधार क्रमांक, त्याचबरोबर बँक पासबुकची झेरॉक्स यासारखे डॉक्युमेंट सांगण्यात आले आणि त्यानुसार लाभार्थ्यांनी संजय गांधी निराधार योजनेचे तालुका स्तरावरील जे काही ऑफिसेस आहेत तर त्यामध्ये डॉक्युमेंट जमा सुद्धा केले, तरी पण लाभार्थ्यांच्या खात्यावर या योजनेचे पैसे जमा झालेले दिसत नाही.
यापूर्वीच आधार लिंक असलेले बँक खाते आधार सीडिंग करून घेण्याच्या सूचना लाभार्थ्यांना करण्यात आल्या होत्या. त्यामुळे संजय गांधी निराधार योजनेच्या विविध लाभार्थ्यांनी कागदपत्रे दोन ते तीन महिन्यापूर्वी जमा केलेली आहे. तर मित्रांनो, आपण सगळी डॉक्युमेंट्स या ठिकाणी संजय गांधी निराधार योजनेच्या ऑफिसमध्ये जमा केलेले असतानाही मागील पाच ते सहा महिन्यापासून आपल्या खात्यावर या योजनेचे पैसे जमा झालेले नाही. तर या संदर्भात नेमकं काय कारण आलेलं आहे समोर, तर ते बघूया आपण. मात्र गेल्या काही महिन्यापासून लाभार्थ्यांचे अनुदान निराधारांच्या बँक खात्यात जमा होत नसल्यामुळे वयोवृद्ध लाभार्थी हवालदिल झालेले आहे. याबाबत संजय गांधी निराधार योजनेचे नायब तहसीलदार संदीप चिंतामणी यांच्याशी संपर्क केला असता तर ते म्हणाले की संजय गांधी निराधार योजनेचे अनुदान व श्रावण बाळ निवृत्ती वेतन योजनेचे लाभार्थ्यांचे अनुदान माहे डिसेंबर चोवीस पासून डीबीटी प्रणालीद्वारे लाभार्थ्यांच्या खात्यात शासनाकडून दिले जात आहे. तर मित्रांनो या तर मित्रांनो या संदर्भात नायब तहसीलदार संदीप चिंतामणी यांच्यासोबत चर्चा केली असता, संपर्क केला असता त्यांनी सांगितलं की संजय गांधी निराधार योजनेचे जे काही पैसे आहेत तर ते लाभार्थ्यांच्या खात्यावर डिसेंबर दोन हजार चोवीस पासून डीबीटी प्रणालीद्वारे जमा केले जातात. तर या संदर्भात त्यांनी पुढे काय म्हटलेलं आहे ते बघूया. मात्र सदर प्रणालीद्वारे ज्या लाभार्थ्यांचे आधार क्रमांक त्यांच्या अनेक खात्यापैकी कोणत्या खात्यावर गेलेले आहे हे प्रशासन काय सांगू शकत नाही, तर ते आधार केंद्रावर जाऊन आधार क्रमांकानुसार त्याचा शोध घेतल्यास कोणत्या बँकेत लाभार्थ्यांचे अनुदान जमा झाले ते कळू शकते. तर बघा मित्रांनो, नायब तहसीलदारांनी या ठिकाणी म्हटलेलं आहे की लाभार्थ्याचा जो काही आधार क्रमांक आहे तर तो वेगवेगळ्या बँक अकाउंट सोबत जोडला गेलेला दिसून येतो. त्यामुळे नेमके कोणत्या बँक खात्यामध्ये पैसे जमा झालेले आहे तर हे तहसील कार्यालयामध्ये कळत नाही. मात्र लाभार्थ्यांनी जर आधार केंद्रावर गेले आणि त्या ठिकाणी जर चौकशी जर केली तर त्यांना त्या ठिकाणी दिसून येईल की आपला जो काही आधार नंबर आहे तर तो नेमका कोणत्या बँक अकाउंट सोबत त्याचं डीबीटी झालेलं आहे, तर त्या बँक अकाउंटवर या योजनेचे पैसे जमा झालेले दिसून येतात. म्हणजे अनेक लाभार्थ्यांना अजून पण माहिती नाही की आपलं जे काही डीबीटी झालेलं आहे किंवा आधार नंबर आहे तर तो कोणत्या बँक अकाउंटला लिंक आहे, तर हे माहिती नसल्यामुळे नेमकं कोणत्या खात्यावर पैसे जमा होत आहे तर ते लाभार्थ्यांना कळून येत नाही. तर बांधवांनो, याची दक्षता घेणं गरजेचं आहे. तर यासाठी काय करायचं आहे, आपल्याला आधार केंद्रावर जायचं आहे आणि त्या ठिकाणी चौकशी करायचं आहे, कारण एकाच लाभार्थ्याचे अनेक बँक अकाउंट आहेत आणि होऊ शकते की ज्या बँक अकाउंटला आधार लिंक असेल तर त्याच बँक अकाउंटमध्ये या योजनेचे पैसे जमा होतात. परंतु लाभार्थ्यांना नेमकं हेच माहिती नसते की नेमकं कोणत्या बँक अकाउंटला आधार नंबर लिंक झालेला आहे, तर त्यामुळे ही अडचण आलेली आहे. त्यामुळे अनेक लाभार्थ्यांचे पैसे तर जमा झालेले आहेत, परंतु त्यांना हे कळत नाही की नेमके आपल्या खात्यावर हे पैसे जमा झाले आहे किंवा नाही.
त्यानंतर पुढे बघा, त्यामुळे आपण जर श्रावणबाळ संजय गांधी योजनेचे लाभार्थी असाल व व आपल्या नेहमी अनुदान येणाऱ्या खात्यावर अनुदान जमा होत नसेल तर आपण उरलेले सर्व बँक खात्याची खात्री करावी. अन्यथा तरीही आपणास लक्षात येत नसेल तर आधार केंद्रावर जाऊन संबंधित बँकेची माहिती करून घ्यावी, असे आवाहनही त्यांनी केले. तर बघा, नायब तहसीलदारांनी असं म्हटलेलं आहे की जर आपल्याला माहिती नसेल की आपलं आधार नंबर नेमका कोणत्या बँक खात्याला लिंक आहे, त्यासाठी आधार केंद्रावर जायचं आहे आणि त्या ठिकाणी चौकशी करायची आहे, तरच आपल्याला कळेल की आपला आधार नंबर या या बँक अकाउंटला लिंक आहे आणि त्याच बँक खात्यावर या योजनेचे पैसे जमा झालेले आपल्याला दिसून येईल. त्यानंतर पुढे बघा, तहसीलदारांनी काय आवाहन केलेले आहे. या योजनेचे पंच्याऐंशी टक्के डीबीटीचे कामकाज पूर्ण झाले असून पंधरा टक्के अंदाजे आठशे लोकांचे काम या प्रणालीमध्ये समावेश करणे बाकी आहे. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी आता पंच्याऐंशी टक्के या योजनेचं काम डीबीटी मार्फत पूर्ण झालेलं आहे आणि उर्वरित जे काही पंधरा टक्के आहे तर तेच काम बाकी आहे आणि तेही तात्काळ आता पूर्ण केले जाईल असे तहसीलदारांनी सांगितलेलं आहे. संबंधितांना पत्र पाठवून नेवासा तहसील कार्यालयात बोलावले जाणार आहे. ज्या लाभार्थ्यांनी येताना आधार कार्ड व बँकेला लिंक असलेला मोबाईल नंबर घेऊनच संजय गांधी निराधार योजनेच्या शाखेत संपर्क साधावा आणि डीबीटी बाबतची कार्यवाही पूर्ण करावी, असे आवाहनही तहसीलदार नेवासा डॉक्टर संजय बिरादार यांनी प्रस्तुत प्रतिनिधीशी संवाद साधताना केलेला आहे. तर बघा मित्रांनो, या, या तहसीलदारांनी सांगितलेलं आहे की निराधार योजनेच्या लाभार्थ्यांनी आपला आधार नंबर, बँक लिंक केले, बँक पासबुक, त्याचबरोबर मोबाईल नंबर घेऊनच संजय गांधी निराधार योजनेच्या ऑफिसला यावे, तरच त्या ठिकाणी ऑनलाईन चौकशी करता येईल, अपडेट समजून घेता येईल. तर मित्रांनो, अशा प्रकारे एक महत्त्वाची माहिती या योजनेसंदर्भात आलेली आहे. त्यामुळे होऊ शकते अनेक लाभार्थ्यांचं जे काही बँक अकाउंट आहे तर ते अनेक ठिकाणी अनेक बँकेमध्ये आहे. त्यामुळे मित्रांनो, हे एकदा चेक करून घ्या की नेमकं आपला आधार जे आहे त्या आधार नंबर हा कोणत्या बँक अकाउंटला लिंक झालेला आहे आणि तरच आपल्याला कळेल की आपल्या या या बँक खात्यामध्ये पैसे जमा झालेले दिसून येतील. कारण अनेक लाभार्थ्यांचे जे काही पैसे आहेत तर ते शासनाने तर पाठवलेले आहे, परंतु लाभार्थ्यांना त्यांच्या खात्यावर पैसे जमा झालेले आहेत किंवा नाही तर हे कळण्यास मार्ग नाही. तर मित्रांनो, अशा प्रकारे एक महत्त्वाची अपडेट या योजनेसंदर्भात आलेली होती. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा, म्हणजे लवकरच हे सगळे लाभार्थ्यांना या योजनेचे पैसे जमा झाल्याचे दिसून येईल. धन्यवाद.